नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सुरक्षा बल बॅच क्रमांक 68 ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणाऱ्या 3541 उमेदवारांच्या लिस्टमध्ये नाव असूनसुद्धा बऱ्याच उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज आलेले नाहीत. त्याचबरोबर जे काही ट्रेनिंग सेंटरच्या लिस्ट आलेल्या आहेत त्या लिस्टमध्ये सुद्धा या उमेदवारांचं नाव नाही. तर त्याच उमेदवारांसाठी एक थोडक्यात माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर सर्वात अगोदर आपण पाहू की कोणत्या SRPF training सेंटरला किती उमेदवारांना बोलवण्यात आलं आहे, त्यानंतरच याविषयी माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो. आता आपण पाहू की कोणत्या SRPF गटामध्ये किती उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 1मध्ये 110 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 2मध्ये 55 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 3मध्ये 326 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 5मध्ये 327 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 6मध्ये 110 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 8मध्ये 217 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 9मध्ये 217 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 10मध्ये 272 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 11मध्ये 163 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 12मध्ये 273 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 13मध्ये 110 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 14मध्ये 272 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 15मध्ये 217 उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर SRPF नानवीज जो गट आहे त्या गटामध्ये 545 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत पाहिलं तर एकूण 14 ट्रेनिंग सेंटरमध्ये टोटल 3214 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे 3214 उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज आलेले आहेत व त्यांचं यादीमध्ये नाव आहे. परंतु बॅच क्रमांक 68च्या प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणारे जे उमेदवारांची यादी होती त्या यादीमध्ये एकूण 3541 उमेदवारांचं नाव होतं. परंतु आता प्रत्यक्षामध्ये जी काही नवीन ट्रेनिंग सेंटरची यादी आलेली आहे त्यामध्ये 3214 उमेदवारांचं नाव आहे. म्हणजे 327 उमेदवार असे आहेत की त्यांचं या ट्रेनिंग सेंटरच्या लिस्टमध्ये नाव नाही, त्याचबरोबर त्यांना मेसेज आलेले नाहीत.
म्हणजे बॅच क्रमांक 68च्या जे काही प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या उमेदवारांची लिस्ट होती त्यामध्ये नाव असून ट्रेनिंग सेंटरच्या लिस्टमध्ये नाव नाही असे एकूण 327 उमेदवार हे आहेत आणि त्या सर्व उमेदवारांसोबत अशा प्रकारचा प्रॉब्लेम हा आलेला असू शकतो. यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये बऱ्याच उमेदवारांनी याविषयी प्रश्न विचारल्यावरती मी टेलिग्राम चॅनलवरती याविषयी एक सविस्तर माहिती दिली होती. त्याचबरोबर यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये प्रत्येक कमेंटला रिप्लाय म्हणून मी वरती एक सविस्तर माहिती दिली होती. त्यामध्ये मी असं सांगितलं होतं की महाराष्ट्र सुरक्षा बल MSF batch क्रमांक 68मध्ये ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणाऱ्या 3541 उमेदवारांच्या लिस्टमध्ये नाव असूनसुद्धा बऱ्याच उमेदवारांना ट्रेनिंग सेंटरच्या संदर्भामध्ये मेसेज आलेले नाहीत. त्याचबरोबर ट्रेनिंग सेंटरच्या लिस्टमध्ये सुद्धा नाव नाही असा प्रॉब्लेम बऱ्याच उमेदवारांना आलेला आहे. त्यामुळे काळजी करू नका. म्हणजे एकूण 327 उमेदवारांसोबत अशा प्रकारचा प्रॉब्लेम हा आलेला असू शकतो. तर त्यामध्ये मी असं सांगितलं होतं की महामंडळाचा जो काही कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यावरती तुम्ही फोन करून या संदर्भामध्ये तुम्ही माहिती देऊ शकता. तर बऱ्याच उमेदवारांनी यावरती कॉल केले, त्यामधील काही उमेदवारांचा कॉल हा जो काही कंट्रोल रूम आहे त्यांनी रिसीव्ह केला नाही असं देखील काही मित्रांनी सांगितलं. त्याचबरोबर काही उमेदवारांना सोमवारी कॉल करा असं सांगण्यात आलेलं आहे, कारण की उद्या रविवार असल्याकारणाने ऑफिस नंबर हा उद्या बंद राहील, म्हणजे त्यावरती कॉल रिसीव्ह हा उद्या केला जाणार नाही. तर आता हे जे 327 उमेदवार आहेत या उमेदवारांनी काळजी करू नका, कारण की हा फक्त एका उमेदवारासोबत प्रॉब्लेम आलेला नाही, हा 327 उमेदवारांसोबत प्रॉब्लेम आलेला आहे. आणि मेसेज का आला नाही या संदर्भामध्ये मी तुम्हाला माहिती सांगू शकत नाही, कारण की हे सर्व ऑफिसचं काम आहे. तू ज्या उमेदवारांना मेसेज आलेला नाही त्यांनी काळजी करू नका. या प्रशिक्षण सत्रामध्ये जर या उमेदवारांना संधी मिळाली नाही तर पुढील प्रशिक्षण सत्रामध्ये या उमेदवारांना संधी देण्यात येईल, कारण की महामंडळाकडून कोणत्याही उमेदवाराचं नुकसान हे होऊ दिलं जाणार नाही. एक थोडक्यात माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.